पांडुरंगासाठी ही मर्यादा आहे. म्हणून नवऱ्याचं नाव घेऊ नये. घ्यायचं ठरलं तर लोकांनी आग्रह केला तर घ्यावं, लोकांनी आग्रह केला तर, आणि ते बी पुन्हा घुसळून घुसळून नाव घ्यावं. घुसळून घुसळून म्हणजे घे नाव म्हणले म्हणले येड्यासारखं घ्यायचं नाही. मग ते घुसळावं लागतं. कसं घुसळायचं? नाव घे म्हणल्यानंतर तिने अगोदर डोळे मोडायचे, असं करायचं, हो, पुन्हा थुका गिळायचा बळच असं करून, मग खाली बघायचं, पायानं माती उकरायची. घेणार नाव म्हणलं की मग नंतर पदराला टिळा घालायचा बोटाने असा, हो, पुन्हा सगळे नख असे तोडायचे, हो, पुन्हा मधूनच बघायचं असं करून, हो, मधूनच नाकाची आरती ओवाळायची, असं करायचं, बळच नाक ओढायचं असं. तर ह्याला नाव घुसळणं म्हणतात महाराज. एवढं घुसळून घुसळून नंतर मग खोलीत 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 होते लाकडं, ते गेले तिकडं, मी आले इकडं. असा कार्यक्रम आहे महाराज. नुसतं नाव घ्यायचं, छोटस नाव घ्यायचं. म्हणजे नाव घ्यायचं ठरलं तर या पद्धतीनं घ्यायचं. म्हणून संगीतमय नाव घ्यायचं, भगवंताचं नाव संगीतातून घ्यायचं महाराज. म्हणून आमचे निळोबा महाराज, रवी महाराज, हे सगळी मंडळी महाराज संगीतातून देवाचं नाव घेतात. हो, पहावा विठ्ठल, हो, ऐक नाही, करावा विठ्ठल जीवे भावे. या पद्धतीनं सगळं विठ्ठलाचं नाव घ्यायचंय महाराज, पण संगीतातून नाव घ्यायचं, गोड चाली म्हणून नाव घ्यायचं, तसं देवाचं नाव घ्यावं. म्हणून कामारी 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 होईन त्या गोपाळाचे घर घेन गी बाई. हो, जशी जनाबाई घर निघाली महाराज, जनी मने देवा झाले मी येसवा, जनी मने देवा झाले मी येसवा, जनी मने देवा झाले मी येसवा.
हो, जनी मने देवा झाले मी येशवा, निघाले केशवा घर तुझे, घर रिगी झाले पट्टराने बळे वरिले सावळे, परब्रह्मा तुकोबाराय घर निघाले. तसं देवाचं घर निघावं म्हणजे याचा अर्थ असा, मनाला इच्छा नसली तरी त्याचं नाव घ्यावं, त्याच्या नावाचं मंगळसूत्र धारण करावं, त्याची वारी करावी आणि महाराज मग त्याची मनवा हरीचे दास, महाराज त्याचे दास म्हणून घ्या, म्हणजे मग तो जीव लावित असतो आणि तो सगळं काम करीत असतो. न सांगता करी सर्व काम. या पद्धतीनं भगवंताचं आमच्यावरती गोड प्रेम राहावं म्हणून त्याच्याशी नातं जोडावं महाराज, आणि नात्यातून भक्ती करावी. ही आगळी वेगळी महाराष्ट्राला माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ती शिकवलेली आहे. म्हणून कामारी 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 होईन त्या गोपाळाचे घर निघेन की बाई. आणि मला घराची गरज नाही, मी काय करीन, त्याचा उंबरा उशाला घेऊन पडत.
दयाचा उंबरा
हो, तयाचा उंबरा उशीसा करीन, उशाला उंबरा घेऊन पडत. आणि उंबऱ्याजवळ कोण पडत असत तर कुत्र पडत असत. म्हणून मी कुत्र्यासारखी तिथं राहील. तुझ्या दारीचा कुत्रा नको मोकलू दातारा, बहु झालो लंडपायी घातली मुरकुंड. म्हणून कुत्र्यासारखं जीवन मी पडून राहील. आणि मग त्याच्याबरोबर लग्न केल्यामुळं माझी श्री गुरु नावाची माय मला विचारेल, बाई पोरी तुझा संसार कसा आहे? त्यावेळेस माझ्या श्री गुरु निवृत्तीनाथ नावाच्या आईची, कारण रुक्मिणी मातेनं जाताना ज्ञानेश्वर महाराजाचा हात सिद्ध बेटामध्ये निवृत्तीनाथाच्या हातात दिला आणि सांगितलं, इथून पुढं ह्या ज्ञानोबरायची तूच आई आणि तूच बाप.
म्हणून श्री गुरु निवृत्तीनाथ माझे मातोश्री आहेत आणि गुरु माऊली आहेत. तिनं मला लग्न लावून त्या पांडुरंगाच्या बरोबर दिलं आणि मी नांदायला गेले आणि त्याच्यात मन रमतं का नाही हे तिनं विचारलं. कारण आई विचारित असते मुलगी नांदून आल्यावर कस काय बाई तुझं सासर. त्यावेळेस हो खानदानी मुलगी सांगत असते, बापासारखा माझा सासरा आहे, तुझ्यासारखी माझी सासू आहे, बहिणीसारखी माझी ननंद आहे. म्हणजे मग आईला आनंद वाटतो. ती म्हणते 70 लाख रुपये तुझ्या लग्नासाठी खर्च केले, पण माझे पैसे सगळे भेटून गेले, कारण माझ्या लेकीला सुंदर तऱ्हेचं सासर मिळालं. तसं निवृत्तीनाथानं विचारलं की तुला कसं वाटतंय, नवरा लांबचा करून दिलेला आहे, कारण दुरल्या देशीचा बहु आवडीचा आणि भिवरे थडीचा नारायण इतक्या लांबचा नवरा करून दिलाय, तुला कसं वाटतंय? त्यावेळेस माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी आईचं म्हणजे माऊलीचं वचन पूर्ण करावं, तिच्या मनाला गोड वाटन असं बोलावं, हे शेवटच्या चरणात.
निवृत्ती ज्ञानदेव पुसतील वर्म, निवृत्ती ज्ञानदेव पुसतील वर्म.
निवृत्ती ज्ञानदेव पुसतील वर्म, निवृत्ती ज्ञानदेव पुसतील वर्म.
विठोबा रखुमाई.
माऊली माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर. माऊली ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर.
झालेली सेवा श्री गुरुजींच्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या, तुमच्यासारख्या.